मंडळी, मागच्या रेसिपीमध्ये जशी आपण पौष्टिक चंदन बटव्याची रेसिपी बघितली तशीच आज एक वेगळी पालेभाजीची रेसिपी बघणार आहोत. ही आहे Pokla Palebhaji. ह्या भाजीमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण, आयर्नचे प्रमाण भरपूर असते. रक्तवाढीसाठी ही भाजी खूपच उपयोगी आहे. जेवढी ही पौष्टिक आहे तेवढी चविष्टही आहे आणि करायला तर खूप सोपी आहे. अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी होते. चला मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, ही आहे पोकळा पालेभाजी. ह्याचा देठ लाल आणि पाने हिरवी असतात. आता हा पोकळा जो आहे ह्याचे देठ पोकळ असतात, त्याच्यामुळेच ह्याला बहुतेक पोकळा म्हणत असतील. पण ही भाजी भरपूर हिमोग्लोबिनयुक्त, भरपूर आयर्नयुक्त असते. रक्तवाढीसाठी हिचा चांगला फायदा होतो. शक्यतो ही जास्त करून कोल्हापूर भागात मिळते, नाहीतर खानदेश भागात मिळते. आता ही भाजी निवडताना पानांबरोबर कोवळी कोवळी देठंसुद्धा घ्यायची बरं का. देठंसुद्धा तेवढीच किंबहुना जास्त पौष्टिक असतात. असे तुरे तुरेच मी देठासकट या भाजीचे खुडले आहेत. आता ही भाजी मी निवडली, स्वच्छ धुवून घेतली आणि ती आता मी बारीक चिरून घेत आहे. एकदम बारीक अशी ही आपल्याला पालेभाजी चिरायची. मस्त चॉपर आणि सुरीनं मी ही भाजी बारीक चिरते. तसं आत्तासुद्धा विळीवर अशी छान पालेभाजी कुणाला चिरता येते का? येत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा बरं का. चला, सगळी भाजी अशीच मी बारीक चिरून घेते. त्यानंतर मी कढई गरम केली, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घातले. तेल गरम झाले की त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेतल्यात आणि त्या मी यामध्ये घालते. पालेभाजीला लसणाची फोडणी अगदी सुंदर बसली की भाजीची चव खूप छान होते. तसेच ह्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या मोठे काप करून घातलेत, म्हणजे भाजीतून त्या सहज बाजूला करता येतात, नाहीतर तुम्ही एकदम ठेचून घालू शकता. आता मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी हळद घातली आणि लसूण चांगला तळून घेत आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली पालेभाजी, Pokla Palebhaji घालूया. ही भाजी जशी परतवू तशी ती कमी होत जाते बरं का, त्यामुळे तुम्हाला आता जरी ती कढईभर वाटत असेल तरी ती नंतर कमीच होणार आहे. आता ही भाजी चांगली आपण तेलामध्ये परतून घेऊ.
भाजी चांगली परतून झाली की त्यामध्ये भिजवलेली मूग डाळ अर्धी वाटी घालायची आहे. मूग डाळ मी एक अर्धा तास भिजवली आणि मग ती या भाजीमध्ये घालते. आता पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित परतून घेऊ आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ येऊन देऊ. हे बघा, भाजीला एक चांगली वाफ आलेली आहे. अशाच एक दोन वाफा आपल्याला घ्याव्या लागणार आहेत. आता या भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं. मी म्हटलं होतं ना ही भाजी कमी होते. बघा आता केवढीशी अशी आपली ही भाजी झालेली आहे. आता मीठ घालून भाजी परतली की पुन्हा एकदा झाकण ठेवू. मिठामुळे भाजीला चांगलं पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये डाळ आणि भाजी व्यवस्थित शिजून येईल. तुम्ही बघू शकता इथं भाजीला चांगलं पाणी सुटले. पुन्हा एकदा आपण ह्याच्यावर झाकण ठेवून पाणी आटेपर्यंत भाजी शिजवून घेऊया. हे बघा, पाणी आटलेलं आहे, भाजी शिजलेली आहे, डाळ सुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. अशी आपली पोकळ्याची पौष्टिक भाजी तयार आहे. प्रचंड पौष्टिक, भरपूर हिमोग्लोबिन आणि आयर्नयुक्त अशी ही पालेभाजी घरच्यांनी, घरातल्या स्त्रियांनी अवश्य खावी. रक्तवाढीसाठी ह्या भाजीचा खूप उपयोग होतो. पोळीबरोबर ही छान लागतेच, पण भाकरीबरोबर खूप सुंदर लागते. मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला ही पालेभाजी माहिती होती का? माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे ही भाजी करून नक्की खा. भरपूर पौष्टिक अशी ही पालेभाजी प्रत्येकाने खाल्लीच पाहिजे. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपीबरोबर वेगळ्या पौष्टिक पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कसे करायची हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही पौष्टिक अशी रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.